Parth Pawar कथित जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आणखी एकाचं निलंबन करण्यात आलंय. Haveli क्रमांक तीनचे दुय्यम उपनिबंधक Ravindra Taru यांचंही निलंबन झालेलं आहे. नोंदणीच बेकायदा असल्याचा ठपका पुण्यातील Koregaon Park मधील मोक्याची आणि मोलाची चाळीस एकर जागेचा बेकायदा व्यवहार करून मूळ मालक आणि सरकारची फसवणूक करत Parth Pawar आणि त्यांच्या कंपनीनं ही जागा खरेदी केली आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या प्राथमिक चौकशीतून ही बाब पुढे आली आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्यवहार पूर्णपणे बेकायदा दिसत असल्याचं दाखवून पुण्यातील उपनिबंधक रवींद्र तारूंना निलंबित करण्यात आलं. मुद्रांक शुल्क विभागानं ही कारवाई केली आहे. याबद्दलचे अपडेट आपल्याला अधिकचे देतोय मंदार गोंजारी आपल्यासोबत आहे. मंदार, तहसीलदारांचं निलंबन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता दुय्यम उपनिबंधकांचं देखील निलंबन होताना पाहायला मिळतंय.
या सगळ्या प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्क Stamp Duty बुडवल्याचा आरोप होत होता आणि Stamp Duty भरून न घेता हा व्यवहार नोंद करण्यात आला होता नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये. आणि या व्यवहार नोंद करण्यामध्ये ज्यांचा सहभाग होता ते Ravindra Taru असल्याचं चौकशी समितीमध्ये जे अधिकारी आहेत त्यांना आढळलं. खरं तर नुकतीच दोन चौकशी समितींची घोषणा करण्यात आली आहे. मात्र लागलीच आपण पाहतो आहोत तहसीलदार येवले यांच्या पाठोपाठ Ravindra Taru यांचं देखील निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि आणखी कोणी जर या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी आढळलं तर त्यांच्यावरती देखील कारवाई होऊ शकते असं आपण म्हणू शकतो. कारण या ठिकाणी Parth Pawar यांच्या या जागेच्या व्यवहारामध्ये मुख्यमंत्री स्वतः आणि ज्यांच्याकडे महसूल खातं आहे ते Chandrashekhar Bawankule हे तात्काळ निर्णय घेताना आपण पाहतो आहोत.
हो, स्वाभाविकच. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी काय घडामोडी घडतायत पाहणं महत्त्वाचं असेल. मंदार, धन्यवाद तूर्तास दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.